नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमचे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी प्रकरण टाकायला चालू केलेले आहे. आता आपण पायथागोरस प्रमेय हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आज आपलं लेक्चर नंबर दोन आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट अशी की पायथागोरस प्रमेय हा परीक्षेसाठी सात मार्काला विचारला जाणारा प्रकरण आहे. महत्वाचं म्हणजे काय, तर यातला प्रत्येक पॉइंट तुम्ही व्यवस्थितच केला पाहिजे, कारण यामध्ये फक्त दोन सराव संच आहेत, त्यामुळे सातीच्या सात मार्क तुम्हाला इझिली मिळू शकतात. आणि आज आपण जे बघणार आहे bhumiti मध्य, हा सुद्धा खरंच खूप इम्पॉर्टंट पॉइंट आहे, कारण याच्याशी रिलेटेड असणारे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला बोर्ड एक्झाम साठी विचारले जाऊ शकतात. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी जर तुम्हाला बाकीचेही प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. आणखी एक, जर तुम्हाला गणिताशी रिलेटेड काहीही अडचणी असतील तर आपण टेलिग्रामचा नुकताच नवीन ग्रुप तयार केलेला आहे फक्त दहावीच्या मुलांसाठी, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, ती सुद्धा तुम्ही जॉईन करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर त्या ग्रुपवरती तुम्ही विचारू शकता. तर मग बघूया आजचा प्रमेय, आणि जो की खरंच खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असतील तर त्याच्याशी निगडीत असणारी गणितं जी आहेत ती सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सोडवू शकता. कालचा जो प्रमेय होता तो काय होता, तर समरूपता आणि काटकोन त्रिकोण हा प्रमेय होता आणि त्याच्याशीच निगडीत हा प्रमेय आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं तुम्हाला, ज्या गोष्टी तुम्ही करताय त्या व्यवस्थितच करा, कारण पुढे जाईल तसं तुम्हाला त्या मागच्या गोष्टी सुद्धा लागणार आहेत आणि मागच्या कन्सेप्ट जर तुमच्या क्लिअर नसतील तर तुम्हाला पुढे जाऊन प्रॉब्लेम येऊ शकतात म्हणून. ठीक आहे, आता बघा प्रमेय काय दिलेला आहे आपल्याला. काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेला शिरोलंब त्या शिरोलंबामुळे होणाऱ्या कर्णाच्या दोन भागांचा bhumiti मध्य असतो. म्हणजे काय सांगितलेलं आहे, काटकोन त्रिकोण कुठला आहे, पी क्यू आर हा काटकोन त्रिकोण आहे, बरोबर आहे. इथून आपण काय केलं, लंब काढला, तर लंबामुळे इथं काय झाले तर दोन भाग तयार झाले. तर दोन भाग हे काय असतात, तर क्यू एस हा त्यांचा काय असतो, तर bhumiti मध्य असतो. हे आपल्याला सिद्ध करायचंय, बरोबर आहे. आता या ठिकाणी आपण सिद्धता लिहिलेली आहे. जर तुम्हाला पक्ष वगैरे लिहायचं असेल तर तुम्ही काय लिहू शकता या ठिकाणी, तर त्रिकोण पी क्यू आर मध्ये कोन क्यू हा काय आहे आपला नव्वद अंशाचा आहे, त्याच पद्धतीनं क्यू एस लंब काय आहे, पी आर आहे. ठीक आहे, हे झालं आपलं पक्ष. साध्य काय करायचंय आपल्याला, तर क्यू एस चा वर्ग हा पी एस गुणिले एस आर च्या वर्गा गुणाकारा इतका आहे, हे आपल्याला सिद्ध करायचंय, बरोबर आहे.
आता बघा सिद्धता बघतोय आपण. सिद्धतामध्ये काय दिलेलं आहे, जे मी तुम्हाला पक्षात लिहायला सांगितलं होतं ते डायरेक्ट इथं त्यांनी लिहिलेलं आहे. काय लिहिलेलं आहे, काटकोन त्रिकोण पी क्यू आर मध्ये, काटकोन त्रिकोण पी क्यू आर मध्ये क्यू एस लंब कर्ण पी आर, क्यू एस हा काय आहे, पी आर ला लंब आहे, बरोबर आहे. आणि आपला काटकोन त्रिकोण समरूपता जो प्रमेय आहे तो काय असतो, ज्या वेळेला अशा गोष्टी असतात म्हणजे काटकोन त्रिकोण असेल आणि त्यातून आपण लंब टाकला असेल कर्णावर, तर जे त्रिकोण असतात, कुठला त्रिकोण आहे बघा क्यू एस आर, म्हणजेच कुठला बघा क्यू एस आर हा त्रिकोण आणि पी एस क्यू म्हणजेच पी एस क्यू हे दोन त्रिकोण जे घेतलेले आहेत ते एकमेकांना काय आहेत, समरूप आहेत. म्हणजे त्यात प्रमेयामध्ये काय होतं ऍक्च्युली, हा त्रिकोण, हा त्रिकोण आणि हा मोठा त्रिकोण हे तिन्ही त्रिकोण एकमेकांना काय असतात, समरूप असतात, बरोबर आहे. पण आपल्याला आता काय पाहिजे तर हे दोन त्रिकोण पाहिजेत, म्हणून फक्त आपण काय घेतलं तर त्रिकोण क्यू एस आर समरूप त्रिकोण पी एस क्यू घेतलेलं आहे. कशावरून घेतलं तर काटकोन त्रिकोण समरूपता प्रमेयावरून घेतलेलं आहे, बरोबर आहे. आता जर दोन त्रिकोण एकमेकांना समरूप असतील तर त्यांच्या ज्या बाजू असतात त्या काय असतात, प्रमाणात असतात, बरोबर आहे. म्हणून आपण काय घेतलं बघा, तर आता घेताना एक बेसिक आणि ट्रिक म्हणून काय बघा, इथं पहिली बाजू आहे क्यू एस, इथं सुद्धा पहिली बाजू आहे, म्हणजे क्यू एस छेद पी एस, क्यू एस छेद पी एस घेतलं, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं इथं बघा एस आर छेद एस क्यू, एस आर छेद एस क्यू केलं. आता इथं काय केलं बघा, फक्त इथं जे एस क्यू होतं त्याच्याऐवजी फक्त आपण काय लिहिलेलं आहे, क्यू एस या ठिकाणी लिहिलेलं आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आपण तिरकाच गुणाकार केलेला आहे, म्हणजे ह्याचा जो छेद आहे इकडं या अंशाला गुणाकारात गेलेला आहे आणि ह्याचा जो छेद आहे इकडं ह्याला गुणाकारात आलेला आहे. म्हणजेच क्यू एस गुणिले क्यू एस म्हणजेच काय झाले तर क्यू एस चा वर्ग झाला, बरोबर काय असणार आहे तर पी एस गुणिले एस आर असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे हे जे सूत्र आहे किंवा हे प्रमेयावरून आलेलं जे स्टेटमेंट आहे ह्याच्यावरती तुम्हाला गणित विचारली जाऊ शकतात. आता हे कसं लक्षात ठेवायचं, जो लंब असतोय त्या लंबाचा वर्ग बरोबर ह्या ज्या बाजू विभागला गेलेल्या आहेत त्या बाजूंचा काय करणार आहे आपण, गुणाकार करणार आहे. म्हणजेच बघा शिरोलिंब क्यू एस हा काय आहे, पी एस आणि रेघ एस आर यांचा bhumiti मध्य आहे, हे सिद्ध झालेलं आहे, ठीक आहे. आता bhumiti मध्याचा पण एक अर्थ आहे बघा, जे आपण प्रमाणात बघितलं, ज्या प्रमाणातल्या संख्या असतात त्या बघितल्या तर इथं जर तीन संख्या प्रमाणात असतील तर मधली संख्या ही काय असते, bhumiti मध्य असते. म्हणजेच का तर ए छेद बी बरोबर बी छेद सी असतं, म्हणजेच काय झालं तर बी वर्ग बरोबर ए गुणिले सी असतं. म्हणजेच या ठिकाणी बघा बी म्हणजे कुठली बाजू आहे, ही बाजू बी आहे, ही म्हणजे ए आणि ही म्हणजे काय आहे सी आहे, बरोबर आहे. त्यावरूनच इथं बघा क्यू एस चा वर्ग बरोबर पी एस गुणिले एस आर आले, म्हणून क्यू एस हा काय झाला पी एस आणि एस आर यांचा bhumiti मध्य आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काही अडचणी असतील तरी तुम्ही कमेंट करू शकता किंवा आपला टेलिग्रामचा जो ग्रुप आहे तो जॉईन करून तिथेही तुम्ही मला अडचणी विचारू शकता. तर मग चला पुन्हा भेटूया पुढच्या प्रमेयामध्ये, जो की सगळ्यात इम्पॉर्टंट प्रमेय आहे या प्रकरणासाठी. ठीक आहे, तर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.